बिग बॉस मराठी या कार्यक्रमामुळे अभिनेता जय दुधाणे घराघरात लोकप्रिय झाला. नुकताच त्याने मराठी मालिका विश्वात एंट्री घेतली. सगळं काही सुरळीत चालू असताना अभिनेत्याच्या वैयक्तिक आयुष्यात एक दुःखद बातमी समोर आली आहे. जय दुधाणेला पितृशोक झाला आहे. त्याच्या वडिलांचं हृदय बंद पडल्याने त्यांचं निधन झालं आहे. याबद्दल जयने भावुक पोस्ट शेअर करत त्याच्या चाहत्यांना माहिती दिली आहे. अभिनेत्याच्या वडिलांवर आज अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. जय लिहितो, कधीच वाटलं नव्हतं मला की तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करावी लागेल. चोवीस जूनच्या मध्यरात्री मी माझा सुपरहिरो हृदय बंद पडल्यामुळे गमावला. हा सुपरहिरो केवळ आमच्या कुटुंबासाठी नव्हे तर ओळखीच्या प्रत्येक माणसासाठी खूप महत्त्वाचा होता. त्यांना त्यांच्या प्रामाणिकपणा आणि कायम मदतीसाठी तयार असणारा स्वभाव यासाठी ओळखलं जायचं. समाजकारण करणे ही त्यांची आवड होती. कधीच ते पैशांच्या मागे गेले नाहीत. त्यांनी कायम एक चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न केला. माझे सर्व मित्र त्यांना अनिल काका बोलायचे, तर त्यांचे सगळे मित्र त्यांना अनिल भाई म्हणायचे. माझ्या वडिलांना ओळखणारे सगळे त्यांना आता शेवटचं पाहू शकतात. ते नेहमीच आपल्या सगळ्यांच्या हृदयात आणि मनात कायम राहतील. पण यापुढे चोवीस जून ही माझ्या आयुष्यातील वाईट दिवस असणार आहे, कारण मी फक्त माझे वडील नाही तर माझा एक सच्चा मित्र, माझे पालक आणि एक खऱ्या माणसाला गमावलं आहे. खरा आणि सच्चा माणूस काय असतो याचं उत्तम उदाहरण माझे वडील होते. चांगला व्यक्ती म्हणजे काय याची जणू ती व्याख्या होते. मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की उद्या त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी उपस्थित राहा. पप्पा, माझे तुमच्यावर कायम प्रेम असेल. तुम्ही जिथे कुठे असाल देव तुमच्या पाठीशी राहो आणि तुमचं नेहमी कल्याण करो. तुम्ही कायम माझ्या हृदयात असाल. लव्ह you forever पप्पा. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. अशी भावूक पोस्ट जय दुधाणेने इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. जयने पोस्ट शेअर करताच कलाविश्वातील त्याच्या जवळच्या मित्रमंडळींनी अभिनेत्याच्या वडिलांना श्रद्धांजली अर्पण करत दुःख व्यक्त केले आहे. तसेच सगळे कलाकार जयच्या पाठीशी या कठीण प्रसंगात खंबीरपणे उभे राहिले आहेत. या दरम्यान जय दुधाणेच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर स्प्लिट्सविला या कार्यक्रमामुळे तो सर्वत्र लोकप्रिय झाला. त्यानंतर त्याने बिग बॉस मराठीच्या घरात एंट्री केली. सध्या जय येड लागलं प्रेमाचं या मालिकेत खलनायिकेची भूमिका साकारत आहे. जय दुधाणेच्या वडिलांना आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.